नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या पुणे महानगरपालिकेमार्फत ही पदभरती केली जाणार आहे. तब्बल एकशे एकोणसत्तर गट क पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा आहे आणि तो देखील महाराष्ट्रात, तर तुमच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशा सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार जबरदस्त असा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. एकशे एकोणसत्तर पदांची कायमस्वरूपी भरतीसाठी उमेदवारांनी लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या पुणे महानगरपालिकेमार्फत गट क मधील तांत्रिक संवर्गातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे पद सरळसेवे पद्धतीने भरलं जाणार आहे. यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडनं W W W dot P M C dot government dot in या संकेतस्थळावरनं एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्ज मागवले जात आहे. बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला याच संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. एकशे एकोणसत्तर पदांची ही मोठी भरती असणार आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी किती जागा असणार आहे संपूर्ण विभाजन तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी हा टेबल आणि ही पी डी एफ या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. मित्रांनो, आता या पदासाठी जबरदस्त असा पगार उमेदवारांना सातव्या वेतन आयोगानुसार दिला जाणार आहे. अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे या स्केलनुसार हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त उमेदवारांना भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील पुणे महानगरपालिकेमार्फत दिले जाणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी किंवा पदविका तुमची पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान या पदासाठी मागितलेलं आहे. जर तुम्ही मागासवर्गीय उमेदवार असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त प्रावीण्यप्राप्त खेळाडू, दिव्यांग उमेदवार, स्वातंत्र्य सैनिक आणि अंशकालीन उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. निवड पद्धत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि या संदर्भाचे संपूर्ण अपडेट उमेदवारांना वेळोवेळी एस एम एसद्वारे किंवा ईमेलद्वारे दिले जाणार आहे.
यामध्ये ऑनलाईन एक्झाममध्ये जे उमेदवार पात्र होतील म्हणजे क्वालिफाय होतील अशा उमेदवारांना डायरेक्टली डॉक्युमेंटेशनसाठी म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे. कारण सरळ सेवा भरती असणार आहे, कोणत्याही प्रकारची मुलाखत उमेदवारांची या पदासाठी घेतली जाणार नाही. ऑनलाईन एक्झामनंतर डायरेक्टली तुमचे कागदपत्र पडताळणी केली जाणार आहे आणि कागदपत्र पडताळणीला जाताना तुम्हाला सर्व शैक्षणिक अर्हता, अनुभव, जाती प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, वयाबाबतचा पुरावा आणि अधिवास प्रमाणपत्रांच्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रती आणि प्रत्येक कागदपत्राच्या सेल्फ अटेस्टेड प्रती घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. याबाबतची सविस्तर अपडेट देखील तुम्हाला संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. कागदपत्र तपासणीनंतर उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी देखील महानगरपालिकेच्या दिलेल्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम W W W dot P M C dot government dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तर दिलेल्या क्रमांकावरती देखील तुम्ही संपर्क साधू शकणार आहात. यामध्ये सर्वप्रथम उमेदवारांनी प्रोफाईल स्वतःची निर्माण करायची आहे. जर तुम्ही या अगोदर प्रोफाईल निर्माण केली असेल तर ती तुम्हाला अद्ययावत करायची आहे. त्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी चेक करायची आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. त्याचे सविस्तर अपडेट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या संकेतस्थळावरती अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक नवीन स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमची नाव नोंदणी करायची आहे. यासाठी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर सर्व गोष्टी अचूक टाकायच्या आहे. त्यानंतर एक प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, जे डॉक्युमेंट विचारले ते सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे. कशा पद्धतीने ते अपलोड करायचे डॉक्युमेंट त्याच्या देखील मार्गदर्शक सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याची साईज किती असली पाहिजे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना हजार रुपये तर मागास प्रवर्गातील उमेदवारांना नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे ऑप्शनचा वापर तुम्ही करू शकता. यामध्ये मित्रांनो अर्ज करतेवेळी email address, mobile number तुम्हाला अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण पुढचे जे अपडेट तुम्हाला पुणे महानगरपालिकेमार्फत दिले जाणार आहे ते याच मोबाईल नंबरमार्फत किंवा याच ईमेल ॲड्रेसमार्फत दिले जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेचं एकंदरीत स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावरती प्रत्येकी पंधरा प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. असे एकूण साठ प्रश्न एकशे वीस गुणांसाठी असणार आहे. तर अभियांत्रिकी विषयाशी संबंधित चाळीस प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे, जे की तुम्हाला ऐंशी गुणांसाठी विचारले जाणार आहे. दोन तासाचा अवधी उमेदवारांना या परीक्षेसाठी दिला जाणार आहे आणि हे सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
यामध्ये मित्रांनो क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जाणं आवश्यक असणार आहे, त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्हाला याच पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.